अ, सर्वांना आंतरराष्ट्रीय व्याघ्र दिनाच्या शुभेच्छा. आज एकोणतीस जुलै अ, आंतरराष्ट्रीय व्याघ्र दिन म्हणून हा साजरा करण्यात येत असतो. ह्या दिवसाचं महत्त्व सेंट पीटर्सबर्ग, रशिया इथं पहिल्यांदा वाघाच्या संख्येबाबत एक समिती गठीत केली होती आणि त्यांची समिती तिथं बसलेली होती दोन हजार दहाला. ती तारीख एकोणतीस जुलै दोन हजार दहापासून आतापर्यंत व्याघ्र दिन म्हणून हा साजरा केला जात असतो. वाघाचं महत्त्व हा आत्ताच नाही तर महाभारत काळापासून सुद्धा आपल्याला ह्या वाघाचं महत्त्व आपल्याला दिसून येत असते. ज्यावेळेस विदुर म्हणजे हा धृतराष्ट्र यांचा जो प्रधानमंत्री होता, त्यांनी उद्योग पर्वात म्हणजे महाभारतामधला जो उद्योग पर्व आहे अध्याय पाच यामध्ये ह्या वाघाबद्दलची माहिती विदुरांनी धृतराष्ट्र यांना सांगितलं होतं. ज्यावेळेस साम्राज्यवाद करण्याकरिता धृतराष्ट्रांनी म्हटलं विदुरांना की आपल्याला जंगलतोड करून त्यामध्ये आपल्याला साम्राज्याचा विस्तार करावा लागेल. अशा वेळेस विदुरांनी एक चांगल्या पद्धतीनं धृतराष्ट्र यांना समजून सांगितलं की वने आहेत म्हणून वाघ आहेत आणि वाघ आहे म्हणून वने आहेत. जर वाघांना जर तिथनं काढलं तर जंगल राहणार नाही आणि जंगलांना जर तोडलं तर वाघ राहणार नाहीत. अशा पद्धतीने ह्या वाघाचं महत्त्व सांगितलं गेलेलं आहे. दोन हजार बावीस यावर्षी ज्यावेळेस ऑल इंडिया टायगर सेन्ससचा रेशो कळवण्यात आला, त्याची जी माहिती समोर आली त्याच्यामध्ये तीन हजार सहाशे ब्याऐंशी इतके वाघ आपल्या महाराष्ट्र भारत देशामध्ये आहेत, तर महाराष्ट्रामध्ये चारशे चौवेचाळीस इतके वाघ असल्याचं एन टी सी एने सांगितलेलं आहे. वाघाच्या व म्हणजे दरामध्ये वाढ करण्याकरिता एन टी सी ए आणि केंद्र सरकार, राज्य सरकार हे भरीव कामगिरी पार पाडत आहेत. आज भारत देशामध्ये एकूण अठ्ठावन्न व्याघ्र प्रकल्प तर महाराष्ट्र राज्यामध्ये एकूण सहा व्याघ्र प्रकल्प, तर नऊशे शहाण्णव इतके संरक्षित क्षेत्र भारत देशात, तर महाराष्ट्र राज्यामध्ये एकूण शहाऐंशी संरक्षित क्षेत्र आहेत. आणि यामुळेच आपला हा वाघ अजूनही त्या पद्धतीनं आज त्याचं संरक्षण आपल्या महाराष्ट्र राज्यात, भारत देशामध्ये होत आहे.